आज सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नारायणगाव येथे पुणे नाशिक महामार्गावर झालेल्या तिहेरी अपघातामध्ये नऊ प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला होता. या अपघातातील आयशरचा ट्रकचालक घटनास्थळावरून फरार झाला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सदर ट्रक ड्रायव्हरचा शोध घेऊन त्याला त्वरित अटक करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखेच्या सहाय्यक फौजदार दीपक साबळे व अक्षय नवले यांनी परिसरातील सी सी टी व्ही तसेच चाळकवाडी येथील टोलनाका येथून सदर आयशर ट्रक चालकाचे फोटो प्राप्त करून त्याचा शोध सुरू केला. हा ट्रक ड्रायव्हर घटनास्थळावर ट्रक सोडून चाकणच्या बाजूला निघून गेल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्हे शाखेच्या पथकाने चाकण तसेच महाळुंगे एम I D C हद्दीत त्याचा शोध सुरू केला. महाळुंगे एम I D सीमध्ये त्याचा शोध घेतला असता सदर इसम हा हरियाणा येथे निघून जाण्याच्या तयारीत असताना त्याला गुन्हे शाखेने सापळा लावून ताब्यात घेतले. या इसमाला त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याचे नाव रोहित कुमार जगमाल सिंग चौधरी, वय तीस वर्ष, राहणार मोहम्मदपूर जाट, तालुका बावल, जिल्हा रेवाडी, हरियाणा असे सांगितले. या आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, हवालदार राजू मोमीन, हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले, निलेश सुपेकर यांनी केली आहे. किशोर वारुळे, शिवभूमी न्यूज, जुन्नर.